करवीर तालुक्यातील खुपिरे इथं रविवारी झालेल्या भव्य कुस्ती दंगलमध्ये पहिल्या क्रमांकाच्या कुस्तीत डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे यानं हरियाणा केसरी सोनू ग्रेवाल याला दुहेरी पट डावावर चितपट करून आमदार चंद्रदीप नरके केसरी दोन हजार पंचवीस वर आपलं नाव कोरलं. या प्रथम क्रमांक विजेत्यास आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते दीड किलो चांदीची गदा व दोन लाख रुपयांचे बक्षीस देण्यात आले.
हा अण्णा बोलतो बर का. हा ते राजमकंदर फोटोग्राफर आहेत. पंचवीस ते तीस वेळा महाराष्ट्र केसरी झालेले फोटोग्राफी त्यांच्या कॅमेऱ्यात आहेत बरं का. पंचवीस ते तीस या शिवराज राक्षेची फायनलची कुस्ती ती क्षणचित्र त्या राजमकांदरच्या कॅमेऱ्यात टिपलेले आहेत आता सुद्धा. असा तो फोटोग्राफर, पुढारीचा पत्रकार, फोटोग्राफर आणि पंच म्हणून अनेक वेळेला महाराष्ट्र आणि राष्ट्रीय चॅम्पियन असणारे विलास पाटील वाकरेकर आणि खास बागेला अखिल भारतीय शाहू केसरी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा महाराष्ट्र केसरी गोरख सडकला हरवला आणि शाहू केसरी किताबाचा मानकरी ठरलेले विलास पाटील वाकरेकर यांचे. हो, आता थोडा कुस्तीकडे येतो. जरा एक किस्सा म्हणून बोलतो. अधिकारानं सलामी झालेली आहे मस्तकाला पट. बाप रे बाप.
द्वितीय क्रमांकाची कुस्ती सूरज मुंडे विरोधात पवन मोरे यांच्यात झाली. त्यात सूरजनं दुहेरी डावावर पवन मोरेला आसमान दाखवत कैलासवासी बळवंत हणमंत पाटील केसरी दोन हजार पंचवीसचा मानकरी ठरला. विजेता मल्लास रुपये एक लाख व चांदीची गदा असं बक्षीस देण्यात आले. तेजस मोरे वाकरे विरुद्ध युवराज मेहतर यांच्यात झालेल्या सामन्यात तेजसनं एक चाकी डावावर युवराजचा पराभव केला. तिसऱ्या क्रमांकासाठी शुभम पाटील खुपिरे विरुद्ध ज्ञानेश्वर माने पाली यांच्यात लढत झाली. त्यात निकाल डावावर शुभमनं ज्ञानेश्वरचा पराभव करत संजय पाटील केसरी चषक पटकावला. खुपिरेच्या मध्यवस्तीत असलेले हे कुस्ती मैदान प्रेक्षकांनी खचाखच भरले होते. जिल्ह्यातून हजारो कुस्ती शौकीनांनी यावेळी हजेरी लावली होती. या मैदानात अन्य त्रेसष्ट प्रेक्षणीय कुस्त्या पार पडल्या. पहिल्या तीन क्रमांकाच्या कुस्त्या निकाली झाल्यानं प्रेक्षकांनी समाधान व्यक्त केले.
या कुस्ती मैदानास करवीरचे आमदार चंद्रदीप नरके, माजी खासदार संजय मंडलिक, गोकुळचे संचालक अजित नरके, कुंभी कारखान्याचे व्हाईस चेअरमन राहुल खाडे, संचालक संजय बळवंत पाटील, तानाजी महादेव पाटील, विश्वास पाटील, माजी पंचायत समिती सदस्य इंद्रजित पाटील, मदन भंडारी, यशवंत बँकेचे संचालक चंद्रकांत पाटील, खुपिरेचे माजी सरपंच संजय दादू पाटील यांच्यासह राजकीय नेते उपस्थित होते. या कुस्ती स्पर्धेचं आयोजन कुंभीचे संचालक संजय बळवंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पैलवान दत्तात्रय पाटील, किरण गणाचारी यांनी केले. यावेळी संजय सखाराम पाटील, सर्जेराव चौगले, शिवाजी गुरव, सरदार चौगुले, मारुती वरपे, बबन पाटील, महिपती साबळे आदी कार्यकर्ते व कुस्ती शौकीन मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एबी नाईन मराठीसाठी अभिजित बोरगे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.